9 लक्ष गडी गोपाळ आहे.
9 लक्ष गडी गोपाळे म्हणे या भावना मागे.
असं आहे का? बाकीचे कुठे विचार.
ही मुलगी म्हणते बाकीची कुठे आहे म्हणे. काय बाकीची कुठे आहे?
माझे गडी गोपाळ आहे ना, ठाई ठाई लपून बसले, लपून.
लपीसन बटेलेत लपीसन.
कसे ग?
असा लपीसन बटेले.
एवढं लपून ठेवले का?
हा, लपीसन बटेलेत लपी.
एवढं होतं का? असं आहे का?
हा,
ते का लपून बसले पण घाबरलं पाहिजे ना.
ही चढावती नाव
ए, लपून नाही बसले, लढव आहेत, लढव.
लढव.
लढाऊ. त्याचप्रमाणे बाबा बघून घ्या,
अरे तू मरी जाईन खरं.
त्याचप्रमाणे बाबा बघून घ्या. 16,108 गुणांचा वेळा कोणाला घाबरत नाही मावशीबाई इकडे. तू तोंडाकडे काय बघू, तोंडाकडे काय बघू राहिली? तिकडे जाऊन छान बोल ना.
काय
त्या बाबाला जाऊन सांग आमच्या मुली बी खतरनाक आहेत, म्हणशील लढाऊ आहेत लढाऊ.
तुम्ही लढाव नाही अक्का, तुम्ही नुसत्या पडाव.
मग लढाऊ मग लढाऊ शा ठा ठा.
लढाव लढाऊ अशा ठा ठा. Don't touch me.
ए, अगं माझे गडी गोपाळ बसले ना, हत्यार बंद आहे, प्रत्येकाकडे हत्यार आहे.
आणि काय काय तर रे, काय काय आहे?
हा, तलवार, छडीपट्टा, छडीपट्टा,
बापरे,
मायव
छडीपट्टा, बंदूक,
बंबू
बंदूक,
बंबू
गलू,
व माय व गलू
लांबून फेकून मारण्यासाठी गण्यासारखा दगड,
दगू
दगड. आणि अजून परत एक हत्यार,
दगू.
आणि अजून एक हत्यार आहे, ते आहे भाला.
बाला. अरे बाला बाला
मावशीबाई, अगं तुला काय सांगितलं, काय सांगितलं, काय सांगितलं तुला? सांग ना त्या बाबाला तू.
बाला बाला.
आमच्या जवळ सुद्धा कमी नाही, सांग त्या बाबाला.
यांच्याजवळ सुद्धा ढाला आहे, ढाला.
तो भाला ना ढाला.
ढाल असती समोर असती तर कुठं ढाल असती का?
खाली ठेल बती माशी उचल.
असं बोल ना.
हा भाऊ
ए अगं मी एक भाला जर मारला ना तुझ्या ढालीचे तुकडे तुकडे करून टाकेल.
तुकडा तुकडा.
हा
या बाकीनी पोरस्तानी गॅरंटी लेत मी.
इन डाल
काय
पोकळ आले पोकळ
इने
चिरमटाई जाईल वापसाई की
इने इने
इने
हा
बंगार माई काही चालणे. बंगारवाला बी विचार करस कस काय लेहो बा.
काय भाव तुम लेओ.
आणि तिने
तर पूर्णच करणं पडणार नाही. मी नाही येत, असं नाही करत.
वन टच ढाले, वन टच क्वालिटी देखले. क्वालिटी नगर देवळा है भाई वो. हा झुकेगा नहीं साला. हा, रातली ना ढाल पर 18 बाला पडनात 18, पण असं फोतरू बी उडेल नाही.
ए मावशीबाई, अगं कुठं बोलती तू? अगं कुठं बोलू राहिली तू? होतरू तर लांबच राहिला, त्या बाबाला जाऊन सांग अशी पत्री सुगट उडाली नाही म्हणतो पत्री.
वाका तू बी झोपेल होती पत्री जाऊ दे.
चालतीन का?
नकुंबा मा पत्री तर जाऊ दे, पण तेले म्हणा असा कोणा वाकडा होईल नाही म्हणा.
आणि तुना बालाने पुढली मुंडकीच मोठा किती
अय मी एवढे भाले मारणार ना, भालावर भाला भालावर भाला 10 भाले मारणार.
कमी वीक आहे.
हा 10 भाले, 10 भाला.
कितला तू 10, तू 10 बाला मारशी.
हा हा हा
10 बाला मारत मारत तंगड्या झटका लटकी जाशी. मोठा आनंद मा एक बाला मार देशी, दुसरा असा कणी कुतीसन मार देशी, तिसरा घाम पुशी पाशी सन मार देशी, पण चौथा तुना बाला मुंडकी टाके झोपी.
भाऊ तू देवे ना मग आम्हाला तुझी मूळ पसंत ओळख पाहिजे.
चला तुला माझी संपूर्ण ओळख दाखवतो.